नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत शुभ असा श्रावण महिन्याची 1 ऑगस्टला सुरुवात झालेली आहे. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान शिवशंकराची उपास व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवशंकर यांच्या आपल्या पाठीशी हात असल्यानंतर आपल्या जीवनामध्ये कोणतीही कठीणातील कठीण इच्छा संकटाचा सामना करता येतो. श्रावण सोमवारचे जसे महत्त्व आहे तसे आपल्याला श्रावण शनिवारचे तेवढेच महत्त्व आहे. आणि आज आलेला आहे श्रावणातील पहिलाच शनिवार. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची आराधना उपासना केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात, कारण हा श्रावण महिना संपूर्ण महादेवांना समर्पित असतो. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक दिवस आपल्या शास्त्रामध्ये एक एक दिवसाचं महत्त्व देवतांना समर्पित आहे. म्हणूनच शनिवार हा जो दिवस आहे हा भगवान शिवशंकराचे जे स्वरूप म्हटले गेलेले आहेत, प्रतीक म्हटले गेलेले आहेत, तेच म्हणजे मारुती आणि त्यानंतर जे शनिदेव आहेत हे त्यांचे स्वरूप म्हटले गेलेले आहे. श्रावण महिन्यात शनिदेवाची विधिवत पूजा करून आपल्या जीवनातील शनिदोष कमी करण्यासाठी हा उपवास व्रत किंवा काही उपायसुद्धा केले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये असा एक प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा घरामध्ये नेहमी टिकेल, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील व आपल्या जीवनामध्ये मुलाचे लग्न चांगल्या ठिकाणी जुळेल, पती पत्नीमधील वाद कमी होतील व तुमची कठीणातील कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल आणि 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय तुम्हाला करण्यासाठी प्रत्येक श्रावण सोमवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर एखाद्या शनिवारी तुम्हाला अडचण आलेली असेल किंवा सुतक पडलेले असेल, जर तुमचा एखादा शनिवार राहिलेला असेल तर पुढच्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे. आपल्या घरामध्ये मुलाचे लग्न योग्य वयात ठरत नाही, मुलगी दिसायला सुंदर असून चांगल्या ठिकाणी लग्न कार्य जुळत नाही, घरामध्ये पती पत्नीमध्ये जास्तीत जास्त वाद होत आहेत व प्रत्येक कामामध्ये तुमच्या अडथळे निर्माण होत आहेत.
आपल्या जीवनामध्ये काही शत्रू असतात, ते शत्रू आपले काम कोणतेही पूर्ण होऊ देत नाही, कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण करून देतात. म्हणून आपल्या जीवनातील शत्रूचा त्रास कमी करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती होण्यासाठी आणि आपल्या जीवनातील साडेसाती शनिदोष कमी करण्यासाठी हा जो उपाय आहे हा अत्यंत प्रभावी उपाय म्हटला जातो. हा उपाय घरातील ज्येष्ठ व्यक्तीने केल्याने, पुरुष मंडळीने केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर पहा, हा जो उपाय आहे हा घरातील स्त्रियांनी मुलाकडून किंवा घरातील जे पुरुष मंडळी आहेत, जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांच्याकडून करून घ्यावा. कारण स्त्रियांनी कधीही शनी मंदिरात व मारुतीच्या मंदिरात जाऊ नये. आणि तुमच्या सर्व समस्येचं निवारण करण्यासाठी, आपल्या कुंडलीमध्ये काही दोष निवारण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. व त्याचबरोबर घरामध्ये पैसा आहे पण घरामध्ये तो स्थिर राहत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, त्यासाठी हा उपाय श्रेष्ठ मानला जातो. आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण त्या मेहनतीचं आणि त्या कष्टाला आपल्याला फळ प्राप्त होत नाही. तर त्यातील जो उपाय आहे तो पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, शनिदेवाला आणि मारुती रायाला रुईचे पान अत्यंत प्रिय आहे. जोपर्यंत शनिदेवाला आणि मारुतीला रुईचे पान किंवा हार चढवला जात नाही तोपर्यंत ही जी पूजा आपण करत आहात ती अपूर्ण मानली जाते. म्हणून उद्या शनिवार असल्याने तुम्हाला 11 जो रुईच्या पानाचा उपाय आहे तो आज शनिवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. 11 किंवा 108 किंवा 151 किंवा 121 पानाचा तुम्ही रुईच्या पानाचा असा माळ तयार करून तुम्ही शनिदेवाला व मारुतीला अर्पण करायचे आहे. जर तुमच्याकडून एवढे पाने घेणे शक्य होत नसेल तर तुम्ही 11 पानाचा हा हार जो आहे, माळ जो आहे ती अर्पण केली तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला मारुतीला आणि शनिदेवाच्या मंदिरात जायचं आहे. जिथे शनिदेव आहेत आणि मारुती आहेत तिथेच आपल्याला जायचं आहे. तर पहा, प्रत्येक व्यक्ती जो आहे तो आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न दूर करण्यासाठी शनिवार हा जो दिवस आहे हा अत्यंत उपयुक्त असा दिवस आहे. आणि प्रत्येक शनिवारी एक नारळसुद्धा फोडले जाते आणि शनिवार हा उपवाससुद्धा केला जातो. ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये भगवान मारुतीचा आशीर्वाद असतो त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट येत नाही. म्हणून आपल्याला रुईच्या पानाचा जो आहार आहे, माळ आहे, ती आपल्याला मारुती बाप्पाला अर्पण करायची आहे. या पानावर 11 पानावर तुम्ही श्रीराम हा मंत्र लिहू शकता आणि जी माळ आहे ही तुम्ही मारुतीला अर्पण करू शकता. आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पंदी घेऊ शकता किंवा साधा तुम्ही दिवा हा घेऊ शकता.
तर पहा, त्यानंतर आपल्याला आवर्जून यामध्ये सर्वात प्रथम मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक पीस घ्यायचा आहे, काळ्या रंगाचा पीस इथे घ्यायचा आहे. शक्यतो तुम्हाला कॉटनचाच जो पीस आहे तो घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला याची वात तयार करायची आहे आणि ही जी वात आहे ही दिव्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला इथे 11 उडदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि काळे अख्खे आपल्याला मिठाचे खडे घ्यायचे आहेत. आपल्याला 11 मिठाचे खडे घेऊन आणि हे 11 उडीद घेऊन त्या मोहरीच्या तेलामध्ये 11 मिठाचे खडे, 11 उडदाचे दाणे टाकत आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र आपल्याला शनी मंदिरात जाऊन हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम त्या दिव्यामध्ये एक उडदाचे दाणे आणि त्याचबरोबर एक मिठाचा खडा टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श शनिश्चराय नमः, ओम श शनिश्चराय नमः. हा मंत्र म्हणत आपल्याला एक मिठाचा खडा एक उडीद टाकता वेळेस हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळेस आपल्याला एक उडीद परत एक मिठाचा खडा घ्यायचा आहे. प्रभावी मंत्र आपल्याला परत म्हणायचा आहे. आपल्याला शनिदेवाच्या समोर दिव्यामध्ये ह्या दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत. हा मंत्र तुम्हाला या ज्या वस्तू आहेत 11 वेळा टाकत आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. 11 उडीद व मिठाचे खडे शनिदेवाला आपल्याला अर्पण करायचे आहेत. शनिदेवाला काळे वस्त्र, काळे धान्य, काळे तीळ अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर आपल्या मनामध्ये तुमची जी काही इच्छा असेल ती भगवान मारुतीच्या मंदिराजवळ डोकं ठेवायचं आहे आणि आपल्या इच्छा जी आहे ती व्यक्त करायची आहे. हे मारुती राया, माझ्या जीवनामध्ये अडचणी, दुःख भरपूर आहे, संकट आहेत, हे जाऊन माझ्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहू दे. असा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि असा हा जो उपाय आहे हा दिवसभरामध्ये कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय जो आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी करायचा आहे. तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती वाढ होत नसेल, पैसा कर्ज भरपूर झालेला आहे, घरामध्ये पैसा हा टिकून राहत नसेल, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही. त्यानंतर आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. फुलवात किंवा दुहेरी वात यामध्ये टाकायची आहे. एक लवंग, हिरवी वेलची यामध्ये टाकायची आहे. असा एक दिवा संध्याकाळी 6 वाजता तिन्ही सांजेला आपल्या आणि आपल्या उंबरवट्यावर उजव्या साईडला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, उजवी साईड कोणती आहे? आपण जेव्हा बाहेरून घरामध्ये प्रवेश करत असतो ती आपली उजवी जो उजवा हात आहे ती आपली उजवी साईड असते. तर या उजव्या साईडला आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
संध्याकाळी माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होत असते. तुपाचा सुगंध दरवळल्यामुळे माता लक्ष्मी घरातून बाहेर कधीही जाणार नाही. तुपाच्या सुगंधामुळे माता लक्ष्मी घरात आकर्षित होत असते. म्हणून असा एक दिवा माता लक्ष्मी घरात येण्यासाठी, प्रसन्न राहण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये धनधान्याला बरकत राहत असते. घरामध्ये जो पैसा आहे त्यामध्ये नेहमी बरकत होत असते. म्हणून असा एक उपाय शनिवारच्या दिवशी आवर्जून करून पहा. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.